रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील विठू माऊलीचा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
पांडुरंगाचा लागला बाई लळा, पांडुरंगाचा लागला बाई लळा, हरिनामाचा पिकवीन मळा, हरिनामाचा पिकवीन मळा, हरिनामाचा पिकवीन मळा. हरिनामाच्या मळ्यात पेरली साळ, हरिनामाच्या मळ्यात पेरली साळ, साळ विकून आणला मी गटाळ, साळ विकून आणला मी गटाळ. पांडुरंगाचा लागला बाई लळा, पांडुरंगाचा लागला बाई लळा, हरिनामाचा पिकवीन मळा, हरिनामाचा पिकवीन मळा. हरिनामाच्या मळ्यात पेरला भुईमुग, हरिनामाच्या मळ्यात पेरला भुईमुग, भुईमुग विकून आणला मी ग मृदुंग, भुईमुग विकून आणला मी ग मृदुंग. पांडुरंगाचा लागला बाई लळा, पांडुरंगाचा लागला बाई लळा, हरिनामाचा पिकवीन मळा, हरिनामाचा पिकवीन मळा.
हरिनामाच्या मळ्यात पेरला चणा, हरिनामाच्या मळ्यात पेरला चणा, चणा विकून आणला मी ग विना, चणा विकून आणला मी ग विना. पांडुरंगाचा लागला बाई लळा, पांडुरंगाचा लागला बाई लळा, हरिनामाचा पिकवीन मळा, हरिनामाचा पिकवीन मळा. हरिनामाच्या मळ्यात पेरली मेथी, हरिनामाच्या मळ्यात पेरली मेथी, मेथी विकून आणली मी ग पोथी, मेथी विकून आणली मी ग पोथी. पांडुरंगाचा लागला बाई लळा, पांडुरंगाचा लागला बाई लळा, हरिनामाचा पिकवीन मळा,
पिकवीन मळा. हरिनामाच्या मळ्यात पेरला गहू, हरिनामाच्या मळ्यात पेरला गहू. जाईन पंढरी सारे संत घालीन बाई जेऊ, सारे संत घालीन बाई जेऊ. पांडुरंगाचा लागला बाई लळा, पांडुरंगाचा लागला बाई लळा. हरिनामाचा पिकवीन मळा, हरिनामाचा पिकवीन मळा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.